दिंडीत अं, जायचं कारण काय असते खरं?
परमार्थ घडावा,
हां हां.
वारी.
वारी घडावी. वारीसारखं काय महत्त्व दुसरं काय नाही. आणि त्यामुळे समाज एकत्र येतो ना दिंडीमुळं.
हां, ते महत्त्वाचं. हां हां.
आणि जवळजवळ तीस तेविसावं वर्ष आहे आपलं दिंडीचं. कवठाळे ते पंढरपूर चालत पायवारी चालत जायचं, चालत परत यायचं.
हम्म, हम्म.
हरिभक्तपरायण रतनबुवा काशीगिरी गोसावी कैलासवासी, रमेश बुवा गोसावी
त्यांनी चालू केली काही?
त्यांच्या कृपेने आपली दिंडी चालू झालेली कवठाळे ते पंढरपूर.
हां हां.
आणि ती गेल्यानंतर ही अशीच का प- दिंडी कायमस्वरूपी राहावी ही सगळ्याच्या वतीनं किंवा त्यांच्या ह्यानं चालावी.
आता ही जेव्हा अं, दिंडी करते किंवा वारी चालू करते, याचा खर्च कसं कोण बघतंय, काय बघते ते?
खर्च काय गाववाले तिथे आले की एक कोण शंभर दोनशे पाचशे हजार काय त्यांच्या ज्या शक्तीने देते ती.
हम्म, हम्म.
वाटाच्या पंक्ती प्रत्येक गावात मुक्काम असेल, सकाळचं जेवण असेल किंवा नाश्ता असेल, ती वाटणी ठरल्या अन्नदान करते ती.
अन्नदान करते.
आणि तिथे गेल्यानंतर बी आपल्या गावातलेच न नवमीला एक जण असते, दशमीला दोघं जण असते ते, एकादशीला दोघं जण असते ती, बारशी दिवशी एक जण असते.
हम्म, हम्म.
हे प्रत्येक जण अन्नदान करते ती.
हम्म.
आणि बाकीचा खर्च कोण शंभर देतं, कोण दोनशे पाचशे काय दिवस असेल ती त्यावरती बाकीचा खर्च भागतो.
वाहनाचा म्हणा,
वाहन हाय, मंडप हाय,
हम्म, हम्म.
कसं आहे
वाहन असते ना संघ, त्यांचा खर्च काय गाववाले देते.
हां हां. आणि आता कसं जास्त माणसं तर वयस्कर जाते ती, मग त्यांना असं काय पाय ते दुखायचं काय प्रॉब्लेम होत नाही का? आता आम्ही बघा, आम्ही आलतो, आमचं पाय दुखत होतं.
हो, पाय दुखलं तर नरखेड डॉक्टर आहे, ते डॉक्टर दरवर्षी आम्ही आपल्या दिंडीची नोंद करतो तिथं.
हां हां हां
आणि ते मोफत औषध, कुणाचं थंड वाजत असेल, कुणाचं अंग दुखत असेल, पाय दुखत असेल, सगळ्या गोळ्या
आम्हाला देते ती.
हां
त्या पाकिट पॅक करून सकाळ संध्याकाळ काय असेल ही अंगदुखी, ही सर्दीची, संडासची, प्रत्येकाच्या गोळ्याची नावं पाकिटावर नावं टाकून त्यांचं सहकार्य अनमोल सहकार्य आहे प्रत्येक दिंडीला.
हां. हं, हं. हो, ते डॉ डॉक्टरचं नाव काय
काय आता नाव नाही आठवत मला.
का आठवतंय का? मग त्यांचं नाव मी काढतो, कोणा विचारतो अजून नाव काढतो.
हो, नरखेड, हां
एवढं एवढं मोठं चांगलं काम करते म्हणजे त्यांचं नाव आपलं
हां,
नरखेड औषध प्रत्येक जेवढ्या दिंड्या नरखेडमध्ये येते त्या तेवढ्या सर्व दिंड्यांना मोफत औषध असते.
हे करावं लागेल ना. हां. हं, हं. होय.
हा, आता जवळजवळ आमची आपली दिंडी पंढरपूर कवठाळी दिंडी आहे, ती विसावं वर्ष आहे,
आता दहा पाच वर्ष झालं ते औषध देते,
हां
मोफत औषध देते,
मोफत औषध त्याने
हां हां
ते बॉक्सात देते ते आम्हाला.
बॉक्स असला असतो पॅक करून देते.
हां. तुम्ही अ, जेव्हापासून दिंडी चालू आहे तेव्हापासून जाताय का आता चालू केलं?
हा हा हो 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 हो.
हां.
असंच कडपर्यंत जावं, सगळ्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी समूहन जाऊन समूहन प परत यावं. हीच आम्ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
हां. पण कसं जास्त लोक तर का नाही, तरुण पिढी तर जास्त काही जात नाही. जी जेव्हा ती जेव्हा आपलं वयस्कर होती ती तेव्हाच का जाते ती, त्यांनी काय करावं त्यांनी?
नाही, तसाही फरक पडला ह्या दोन वर्षात.
हां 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 बघितले ते आता.
तरुण पिढीची संख्या जास्त आहे. हां, तुम्ही बघितलं आता ह्या वर्षी तरुण पिढी संख्या ह्या दोन वर्षात जास्त आहे आणि अशीच वाढावी ही आमची इच्छा.
हां आले ती वाढली. हम्म. बरोबर आहे की.
पण कुठली अडचण नाही, काय नाही, काय नाही, आहे सगळं व्यवस्थित चाललंय, नियोजन चाललंय सगळ्यांनी.
काय नाही, कुठली अडचण नव्हती. नियोजन एकदम चांगलं होतं. कुठला अनर्थ अनर्थ कधी घडत नाही.
नाही नाही, अनर्थ नाही घडत कुठला अनर्थ आजपर्यंत घडलाय घडला बी नाही आणि घडू बी नाही.
हा हां हां. इथं चहाची व्यवस्था केली आता यायला लागली ना आपली दिंडी गणोबशी म्हणून त्यांनी इथं सुधीर पाटील यांनी चहाची व्यवस्था केली.
सुधीर पाटील
इथं इथे यांचं इकडे शेत आहे.
घ्या भाऊ, ऊसा घ्या हो, अर्धा अर्धा घ्या,
पैसा घ्या, आमची इच्छा आहे पैसा घ्या तुम्ही. घ्या, लय मोठा नाही राजकारण.
आज घ्या भाऊ.
हे बाई भावी पाटील. काय नाव आहे तुझं? नाव सांगतो, नाव काय? काय नाव आहे सांग. हा नाव सांग, नाव. विठ्ठल विठ्ठल कर जरा, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल करून दाखव सगळ्यांना. हा कर, विठ्ठल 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 करा करा, हा त्याला करा, विठ्ठल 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 कर कर. आता मावर आली दिंडी. <laughs>
हॅलो, हे आवाज द्या थोडा आवाज. हॅलो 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 होय होय वारे होय होय वारे.
आला काय तू?
हनुमंत महाबळ.
दारी दारी.